Solapur विद्यापीठ आणि सिंहगड इन्स्टिट्यूटच्या वतीने सोळा ते एकोणीस फेब्रुवारी दरम्यान रेशीम उत्पादन व अत्याधुनिक तंत्रज्ञान या विषयाशी निगडीत अशा multimega event on innovative technology for विकसित भारतचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती सिंहगडचे संचालक ज्येष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर शिवाजी पवार यांनी पत्रकार परिषदेत दिली. या आंतरराष्ट्रीय परिषदेमध्ये शास्त्रज्ञ, संशोधक, शेतकरी, विद्यार्थी असे पाच हजार लोक सहभागी होतील असे ते म्हणाले. या पत्रकार परिषदेच्या वेळी सिंहगड कॅम्पसचे डायरेक्टर संजय नवले, इंजिनिअरिंग कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर शंकर नवले, उपप्राचार्य S M Jagde, Aarti Vyavahare, D D Kulkarni, doctor Datta Navale आदी उपस्थित होते.
मित्र हो, Sinhagad Institute Centre for Research and Technology यांच्या वतीनं जागतिक परिषदेचं आयोजन केलेलं आहे. या परिषदेमार्फत सिल्क फायब्रॉइड या विषयावरती जगात प्रथमच शेतकऱ्याचा माल farm to fabric to foreign अशा प्रकारचे टेक्नॉलॉजी विकसित करण्याच्या दृष्टिकोनातून या कॉन्फरन्समध्ये चर्चा होणार आहे. या कॉन्फरन्समध्ये जवळजवळ आठ विभाग मार्फत ते लोकांचा सहभाग होणार आहे आणि याच्यामध्ये जवळजवळ पाच हजार लोकांचा सहभाग, त्याच्यामध्ये तंत्रज्ञ असतील, शास्त्रज्ञ असतील, युवा पिढी असतील, लहान मुलं असतील आणि देशाचा विकसित भारताचं स्वप्न साकार करण्यासाठी सिंहगड इन्स्टिट्यूटनं पहिल्यांदाच अशा प्रकारचा उपक्रम सा सा हाती घेतलेला आहे.
Kamal Bags and Cosmetics, Navi Peth, Solapur. Cosmetics, professional makeup, professional skin care, imitation jewellery, hair accessories, handbags, perfumes, salon equipments. शंभर टक्के ओरिजिनल प्रोडक्ट्स होलसेल दरात मिळतील. नव्या पेठेत तीन मजली शोरूम. एकदा अवश्य भेट द्या. अठ्ठ्याण्णव नव्वद बेचाळीस सोळा चोवीस आणि अठ्याहत्तर एकोणतीस सहासष्ट चव्वेचाळीस बावीस. पत्ता शहात्तर, नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur.